मित्रो, उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ सगळ्यात जास्त चुरशीचा आणि उत्कंठावर्धक असा मुकाबला ज्या मतदारसंघात झाला तो मतदारसंघ, जिथं आधी एका उमेदवाराला काहीशे मतांनी विजयी घोषित केलं गेलं होतं, मग विरोधी उमेदवारांना आक्षेप घेतला आणि फेर मतमोजणी सुरू झाली. त्यातही एक मत जास्त की एक मत कमी अशा द्विधेत काही काळ गेला. मग एक पोस्टल बॅलेटच्या मोजणीत एका उमेदवाराला अठ्ठेचाळीस मतं जादा मिळाली म्हणून तो विजयी घोषित केला जातो. या अठ्ठेचाळीस मतांच्या गेमवर पुन्हा आक्षेप घेतले जातात. पराभूत उमेदवार कोर्टात जाणार असल्याचं समजतं. निवडणूक आयोग सारं काही नियमानुसार झाल्याचं सांगत असतं. पण काही दिवस काही दिवस आधीपर्यंत एकतर्फी वाटणाऱ्या या लढतीत जो कच्चा दुवा समजला जात होता तोच उमेदवार अठ्ठेचाळीस मतांच्या निकराच्या लढाईपर्यंत येऊन ठेपण्या इतपत कसा लढत देता झाला, कसा स्ट्रॉंग झाला, याचंच साऱ्यांना कुतूहल वाटत होतं. त्या निकराच्या लढाईमागच्या आणि त्या अठ्ठेचाळीस मतांच्या निर्णायक आघाडीमागच्या खऱ्या गेमचा उलगडा मी आज आपल्या या व्हिडिओतून करणार आहे. कोण आहे या विजयामागे, कोणी हा पराभव विजयात परावर्तित करून दाखवला, हेच सांगणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रो नमस्कार. नुकत्याच आटोपलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये मुंबईतल्या एका जागेवर अगदी चार महिने आधीपासूनच साऱ्यांचं लक्ष लागलं होतं. ती जागा म्हणजे मुंबई उपनगरातली उत्तर पश्चिम मुंबईची जागा. shivsena नेते गजानन कीर्तिकर ज्या लोकसभा मतदारसंघातून मागच्या दहा वर्ष सतत सल सलग जिंकून येत होते, तोच हा मतदारसंघ. झालं असं की गजाभाऊ आपल्या मुलाच्या म्हणजे अमोलच्या राजकीय पुनर्वसनासाठी अनेक वर्ष प्रयत्नशील होतेच. त्याचाच एक भाग म्हणून amol kirtikar याला शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारासमोर दिंडोशी विधानसभेला उभं करण्याचा प्रयत्नही झाला. कांदिवलीतून एकदा निवडणूक लढवण्याचा प्रयत्न झाला, पण यश मिळत नव्हतं. अलीकडे amol kirtikar हा उद्धव ठाकरेंसह युवा सेनेच्या कार्यकारिणीत सक्रिय होता. अमोलनं संघटनेच्या कामात बऱ्यापैकी जम बसवलाच होता आणि अचानक शिवसेनेत फूट पडली. गोरेगावातल्या बहुतांश शिवसैनिकांनी ठाकरेंसोबत राहणंच पसंत केलं. त्यातलाच एक amol kirtikar. वडील गजानन कीर्तिकरांनी सेनेत फूट पडल्यानंतर काही दिवसांनी का होईना आपला निर्णय बदलला आणि तेही शिंदेच्या गटात सहभागी झाले. अमोलनेही शिंदेच्या गटात यावं यासाठी प्रयत्न झाले, त्याला प्रलोभनं दाखवली गेली, पण त्याने एक तो निर्णय घेतला होता ठाकरेंसोबत राहण्याचा, त्यामुळे तो त्याने आपला निर्णय काही बदलला नाही. अमोल ठाकरेंच्या सेनेत तर अमोलचे वडील गजाभाऊ शिंदेच्या सेनेत, असा एक सुरस चमत्कारिक पेच गोरेगावात निर्माण झाला. या कौटुंबिक द्वंद्वाचा फायदा उचलत उद्धवजींनी पुढच्या काही दिवसातच अमोल हा आमचा उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातला लोकसभेचा उमेदवार असेल असं जाहीर करून टाकलं, खासदारकीचा उमेदवार.
आजवर घरं फोडणं, काका पुतण्यात वितुष्ट निर्माण करवणं, नाती तोडणं हे काम फक्त बारामतीचे काकाच करत होते. मागचे अडीच वर्ष काकांच्या तालमीत तयार झालेला म्हणा किंवा गुण नाहीतर वाण लागलेला म्हणा, उद्धवजींनी एका ज्येष्ठ शिवसैनिकाच्या घरातच कलहाची वात पेटवली. हे करून गजाभाऊ हे बाळासाहेबांचे सहकारी, स्थानीय लोकाधिकार समितीपासून संघटनेची मोठ बांधण्याच्या कामात गजाभाऊंनी स्वतःला झोकून दिलेलं. एकोणीसशे पंच्याण्णवला सत्ता आली तेव्हा मोठ्या साहेबांनी गजाभाऊंना मंत्रिपदही दिलं. अशा ज्येष्ठ आणि अनुभवी अभ्यासू खासदार, माजी मंत्री, सेना नेत्याच्या उतारवयात त्याला पुत्राकरवी नामोहरम करण्याचा कुटील डाव खेळला गेला तो नव्या आधारवडानं, मातोश्रीवरच्या आधारवडानं. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात दोन हजार चोवीसची निवडणूक ही नुसती shivsena विरुद्ध shivsena अशी होणार नव्हती, तर ती कीर्तिकर विरुद्ध कीर्तिकर अशीच होणार असं सगळ्यांना वाटत होतं. पण गजाभाऊंनी हा पितापुत्रातला संघर्ष टाळला, ते या निवडणुकीतूनच बाहेर पडले. शिंदेंच्या सेनेकडे आलेल्या मतदारसंघात amol kirtikar, ज्याच्या मागे स्थानिक शिवसैनिकांची ताकद होती, जी shivsena फुटीनंतरही अबाधित होती, मराठी बहुल भागांमध्ये गजाभाऊंची लोकप्रियता जी अमोलसाठीच कामाला येणार होती. गजाभाऊंना मानणारा मतदार हा सरतेशेवटी कोणी कितीही नाकारलं तरी तो अमोललाच मतदान करणार होता. हे निगेटिव्ह पॉईंटही लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाचे या मतदारसंघात तीन तीन आमदार असल्यानं त्यांनाही या जागेची अपेक्षा होती. भाजप वाटाघाटीत या जागेसाठीही आग्रही होता, पण ही जागा शिंदेंनी सोडली नाही, खेचून आणली. त्यामुळे जसं दक्षिण मुंबईत घडलं की तिथंही भाजपाचे दोन आमदार काम न करता शांत राहिल्यानं महायुतीचा उमेदवार अवघ्या पन्नास हजार मतांनी पडला असं बोललं जातं. इथेही तसंच होणार हेच अपेक्षित होतं आणि तसं असल्यानं ही जागा उबाठा सेनेचं खातं उघडणारी ठरणार असा सार्वत्रिक विश्वास व्यक्त केला जात होता. मीही तेच बोललो होतो. त्यात ईडी सी बी आयच्या चौकशीच्या फेऱ्यातले ravindra waykar यांना मारून मुटकून उमेदवार बनवलं गेलं होतं आणि ते प्रचाराला लागले. त्यानंतर काही दिवस हे मतदारसंघात संभ्रम निर्माण करणारे ठरले होते. वायकर जिंकण्यासाठीच लढतायत की आपला पराभव निश्चित करून मान्य करून निव्वळ औपचारिकता निभावतायत असं वातावरण निर्माण झालं होतं. पण भारतीय जनता पक्षाचं कॅडर जे संघाच्या मुशीत तयार झालेलं आहे, त्या कॅडरने एकदा ठरवलं की आपण या पराभवाला विजयात परावर्तित करायचं की ते त्यांना अशक्यप्राय नसतं. याचा उत्तम नमुना आपल्याला उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळाला. मी जसं सुरुवातीला सांगितलं की या मतदारसंघात संघटनात्मक पातळीवर shivsena विरुद्ध shivsena असा सामना झाला असता तर ठाकरेंची सेना नक्कीच जिंकण्याची चिन्ह दिसत होती. पण ही निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हातात घेतली. त्याचं नेतृत्व वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात भाजपच्या वेगवेगळ्या आमदारांनी, नगरसेवकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी स्वतःहून स्वीकारलं. त्यात त्यांना जोड मिळाली ती नुकतेच शिवसेनेत आलेल्या संजय निरुपम यांच्या अनुभवाची. या लोकसभा मतदारसंघात उबाठा सेनेचे दिंडोशी, अंधेरी पूर्व असे दोन आमदार आहेत.
या दोन्ही मतदारसंघात उबाठाच्या उमेदवाराला चांगली आघाडी अपेक्षित होती. दिंडोशीत ती मिळाली देखील, पण दीड एक हजाराच्या आसपासच. अंधेरी पूर्वेला जिथे ऋतुजा लटके बहुचर्चित निवडणूक झाली होती, ती पोटनिवडणूक, त्या ऋतुजा लटके आमदार आहेत, त्यांच्या मतदारसंघात मात्र दहा हजारांचं मताधिक्य हे वायकरांना मिळाले, तिथे उबाठा पिछाडीवर आहे. दुसऱ्या बाजूला याच लोकसभेत भारतीय जनता पक्षाचे तीन आमदार होते जे आहेत. त्यात पहिला वर्सोवा मतदारसंघ, जिथं भारती लव्हेकर आमदार आहेत. वर्सोवा हा तसा मुंबईच्या उपनगरी किनारपट्टीचा उच्चभ्रू लोकवस्तीचा मतदारसंघ. इथं गजानन कीर्तिकरांच्या विकास निधीतून बरीच कामं झालेली आहेत. बहुतांश कामंही सुशोभीकरण आणि उद्यानांची आहेत. इथून amol kirtikar या उबाठा सेनेच्या उमेदवाराला चांगली मतं मिळाली, जवळपास ऐंशी हजार चारशे, तर वायकरांना फक्त साठ हजारांच्या आसपास. त्यानंतर अंधेरी पश्चिम आमदार आहेत अमित साटम, त्यांच्या मतदारसंघातही लढत चुरशीची होती. उबाठा सेना जोर लावून उतरलेली असताना शिंदेंचे म्हणावे तसे फारसे कार्यकर्ते हाताला नसताना आणि असं असल्यानं इथून नाम मात्र आघाडी मिळाली, पण अमित साटम यांना संघटनेकडून मिळालेल्या आदेशानुसार त्यांनी वायकरांच्या प्रचार मोहिमेची सारी सूत्र हातात घेत सगळ्या सहा विधानसभा मतदारसंघातला भाजपा कार्यकर्ता ॲक्टिव्ह करण्याचं काम केलं. वायकरांनी उबाठा सेना सोडून येताना केलेलं सार्वजनिक वक्तव्य जगजाहीर आहे. एकतर सेना जॉईन करा किंवा तुरुंगात जा, असा पर्याय माझ्यासमोर असल्यावर मी काय करणार होतो, असं वायकर बोलून गेले होते. आता या वक्तव्याचे किती उलटे परिणाम झालेत हे सगळ्यांना माहिती होतं. या वक्तव्यानं प्रचारातली खरं तर हवाच निघून गेलेली होती आणि असं असताना अमित साटम यांनी हा प्रचार वेगळ्या विषयांकडे वळवण्याचं काम सुरू केलं. मग अगदी अमोल कीर्तिकरांच्या प्रचारात तो ब्याण्णवच्या बॉम्बस्फोटातला कन्व्हिक्टेड आरोपी इब्राहिम मुसा चौहान सहभागी होता, तो प्रसंग असो किंवा त्यांच्या रॅलीत नाचवले जाणारे चांदतारावाले हिरवे झेंडे असो, या गोष्टी त्यांनी मतदारांच्या समोर प्रकर्षाने मांडल्या. आणि निवडणूक जिंकण्यासाठी उबाठा असामाजिक तत्वांना हाताशी धरत आहेत, सोबतच हिंदुत्व विरुद्ध हिरवं लांगुल चालन असं समीकरण ठळक करून मांडणं यात अमित साटम आघाडीवर होते. सगळ्या प्रचारावर आमदार अमित साटम यांचा प्रभाव जाणवत होता. आधी हतबल वाटणाऱ्या वायकरांना नंतर त्यांनी नेटानं प्रचाराला लावलं. त्यांची पत्रकं डिझाईन करण्यापासून जागोजागी कोणकोणत्या समस्या आहेत, कुठे काय बोललं पाहिजे, काय केलं पाहिजे, अशा छोट्या छोट्या पण परिणामकारक गोष्टी त्यांनी वायकरांकडून करून घेतल्या. एवढं करूनही जोगेश्वरी पूर्व या वायकरांच्या स्वतःच्या मतदारसंघात त्यांना अकरा हजारांना पिछाडीवर राहावं लागलं. त्याला कारणीभूत तिथल्या स्थानिक नागरिकांची नाराजी आणि भाजपा नगरसेविका उज्ज्वला मोडक यांनी पुकारलेला असहकार.
ही निवडणूक खऱ्या अर्थानं रंगात आली ती गोरेगाव विधानसभा मतदारसंघातल्या मतदानामुळे. इथल्या भाजपा आमदार विद्या ठाकूर, ज्या माजी राज्यमंत्री आहेत, त्यांचे यजमान आणि भाजपाचे उपाध्यक्ष जयप्रकाश ठाकूर, त्यांचा नगरसेवक मुलगा दीपक ठाकूर या त्रिकुटानं नेटानं प्रचार केला आहे. ठाकूर कुटुंबाचा म्हणाल तर हे अगदी राम नाईकांच्या वेळेपासूनच संघशिस्तीत वाढलेलं कुटुंब आहे. या तिघांनी स्वतःच्या निवडणुकीत जेवढा जीव ओतून प्रचार केला नसेल ना, तेवढा प्रचार यावेळेस केला. सोबत स्थानिक नगरसेवकही होते भाजपाचे. गोरेगावात मनसेच्या कार्यकर्त्यांचा उल्लेख न करता पुढे जाऊ शकत नाही आपण. या कार्यकर्त्यांनी, जे खरं तर पूर्वाश्रमीचे शिवसैनिकच होते, त्यांनी युती धर्म निभावत बिनशर्त मदत केली. इथे भाजपासोबत शिंदे गट आणि मनसे अशा तिहेरी फोर्सनं चमत्कार घडवला. तेवीस हजार सातशे बेचाळीस मतांचा लीड गोरेगावातून ravindra waykarांना मिळाला आणि चमत्कार झाला. जी सीट हरल्यात जमा होती त्या सीटवर शेवटच्या क्षणापर्यंत चुरस निर्माण करण्याचं काम या लीडने केलं. त्याहीपेक्षा हा अठ्ठेचाळीस मतांचा जो निसटता विजय मिळवता आला त्या विजयालाही या कार्यकर्त्यांचे परिश्रमच कारणीभूत आहेत. मित्रो, या जागेवर उमेदवार हा शिंदे गटाचा असला तरी मोदींना पंतप्रधान बनवण्याचं जे ध्येय उराशी बाळगलेले भाजपा कार्यकर्ते होते, त्या कार्यकर्त्यांनी तिथे समोर उमेदवार मोदीच आहेत हा अप्रोच ठेवून काम केलं. हा अप्रोच खरोखर कौतुकास्पद आहे. पण काही ठिकाणी याच्या नेमकं उलटंही घडले काही मतदारसंघांमध्ये, तेव्हा त्यावरही मी बोलणार आहे. तर मित्रो, या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात जो चमत्कारिक निकाल लागला आहे त्या अठ्ठेचाळीस मतांच्या थरारामागची कहाणी होती. अशा अनेक मतदारसंघातल्या अनेक अंदर की बात जी आहे त्या घेऊन मी पुन्हा आपल्या भेटीला येईन. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.